पुस्तकाचे नाव लाडू पार्टी. लेखक श्रीविद्या व्यंकट. चित्रांकन चित्रांकन आशिया सिंग आशिका सिंग. मराठी अनुवाद सिद्धार्थ सिद्धार्थ केरकर. मी मलपुष्ट. सात मुले आहे. एक लड्डूचा बॉक्स आहे, त्याच्यात बारा लड्डू आहे लाडू आहे. मी बारा लाडू आहे. एक पाटी पेटी. काका मीराच्या काकांनी ला बारा लाडू आणले. मीरानी आणि भाव मीराच्या भावांना ते मीरानी मोजले. सहा सहा लाडू सहा सहा लाडू येतील. मग ते खायला सुरुवात केली. मग घंटी वाजली, बेल वाजली बेल वाजली. त्याच्यात मयूरची मयूरची मित्री मैत्रीण रिया आली. रिया मग मीराने पुन्हा हिशोब मांडला. प्रत्येकाला चार चार लाडू येतील. मग ते खायला सुरुवात केली. मग अजून मीराची मीरानी मैत्रीणला घंटी वाजली. प्रिशा प्रिशा मग मीराने पुन्हा हिशोब मांडला. प्रत्येकाला तीन तीन लाडू येतील. मग परत खायला सुरुवात केली. अण्णा आणि ध्रुवा बेल वाजवली आले. अण्णा आणि ध्रुव आले. ते लाडू पार्टी. प्रत्येकाला दोन दोन लाडू येतील.
ओके, ठीक आहे.
वाचलेले पुस्तकाचे नाव आळशी मामा. पुस्तकाचे लेखन पुस्तकाचे लेखन बा पुस्तकाचे लेखन विद्या प्रधान. चित्रा चित्रांकन रोहित केलरकर. मराठी अनु मराठी अनुवाद भाग्यश्री केंगे. पुस्तकाचे पुस्तकाचे मुख्य पृष्ठावर खुर्ची खुर्ची व एक अनुभवी चष्मा होता आणि एक एक रिमोट पडलेले होते. पुस्तकाचे प्रकाशन प्रथम. मी वाचलेले पुस्तक पुस्तकाचे नाव मी वाचलेले पुस्तकाचे नाव आळशी मामा. त्या त्याचे नाव रघु मामा होते. त्याला एक बहीण होती. तो एके दिवशी त्याच्या बहिणीच्या घरी जातो. एके दिवशी त्याच्या बहिणीच्या घरी जातो व त्याला दोन भाचे राहतात. त्याच्या एका भाच्याचे नाव अमिष व एका भाचीचे नाव सोनू राहते सोनू राहते व तो एके दिवशी त्यांच्या घरी जातो. तो खूप आळशी राहतो. तो हप्त्यातून एकदा एकदा किंवा एकदा किराणा आणायचा. तो खूप आळशी होता. त्याची बहीण त्याला विचार.
का रे रघु, तू असा का करतो? तो म्हणतो, ताई, मला एके दिवशी मी एके दिवशी वाघाचा सामना करील व जंगलात जाऊन सगळे हे करील. तो एके दिवशी त्याच्या रूममध्ये जातो व त्याचे भाचे त्याला म्हणतात, त्याचे भाचे त्याच्या पाठीमागे जातात. तो एका त्याच्या त्याच्या रूममध्ये ओरडत राहतो. मग भाचे जाते म्हणते, का झालं रघु मामा, तू ठीक आहे ना? तो म्हणतो, हो, मी ठीक आहे, पण तुम्हाला यो दृष्ट चष्मा मी दाखवणार आहे. व तो सोनूला तो चष्मा इतका जड राहतो की त्या तो चष्माला तो त्या सोनूला झापत नसतो व त्याला ती दोन्ही हाताने ते चष्मा लावते व मग त्याला तिला तो दृश्य चष्मा हे दाखवतो. ती एका समुद्रात राहते. तिच्या आजूबाजू तिच्या आजूबाजूला रंगीबिरंगी मासे राहतात व मग ती ती वर ती ओरडते, अरे बापरे, माझ्या माझ्या पाठीमागे तर शार्क मासा लागलेला आहे. तो ते ओरडते. मग तो मामा म्हणते, अरे घाबरू नकोस, तुला काही नाही होणार, काही नाही होणार. मग सोनू मग अमिष म्हणतो, मला पण पाहिजे, मला पण असं दाखव मामा. मग तो मामा म्हणतो, अमिष, तुझ्यासाठी खूप छान आहे, तुझ्यासाठी मी खास ठेवलेलं आहे. मग अमिषला तो चष्मा घालून देतो. मग अमिषला एका जंगलात जातो, त्याला हरणीच्या एक टोली दिसते व हरणीची टोली दिसते. एक व्ही अक्षरासारखा कावल्याचा थवा दिसतो, कावल्याचा थवा दिसतो.
ओ सर, मी.
ओके.